श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्त विजयनगर येथील हनुमान मंदिर येथे भाविकांसाठी करण्यात आले महाप्रसादाचे वाटप. याबाबत अधिकची माहिती अशी की नांदेड शहरासह आजूबाजूच्या परिसरामध्ये दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी सर्वत्र श्री हनुमान जन्मोत्सव मोठ्या भक्तिभावामध्ये साजरा करण्यात आला. नांदेड शहरातील विजयनगर येथील हनुमान मंदिर येथे श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पहाटेपासूनच महाआरती करण्यात आली. दिवसभरामध्ये भाविक भक्त मंडळींसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारो भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. गेल्या बारा वर्षांपासून या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री विठ्ठल पाटील डक, श्री संभाजीराव शिंदे, दिलीप सिरसाट, धोंडीराम गबाळे सावकार, मुन्ना कदम कोंडेकर, धीरज मराठे, शिवेंद्र दुगावकर, सुर्वे साहेब, महेश बनसोडे, दीपक मराठे, बाळकृष्ण मराठे यांच्यासह इतर अनेक मंडळींनी यावेळी परिश्रम घेतले.
अ, सर्वप्रथम सर्वांना जय श्रीराम. हनुमान महोत्सवानिमित्त सर्व आमच्या विजयनगर भागातील रहिवाशांना आम्ही यावेळेस अ, महाप्रसादाचं आयोजन केले आहे आणि सकाळी नऊ वाजल्यापासून महाप्रसाद हा अ, सर्व जनता घेत आहे. आणि यावर्षी आम्ही नवीन एक अ, एक प्रथा म्हणून एक श्रीराम कथेचं आयोजन केलं होतं आणि त्या निमित्तानं सर्वांना एक भावनिक वातावरणामध्ये, एक भक्तिमय वातावरणामध्ये सर्वजण आपल्या कुटुंबासहित महाप्रसादाचा लाभ घेत आहेत.
हनुमान जन्मोत्सवाच्या माध्यमातून ईश्वराकडे, देवाकडे साकडे काय असणार?
सर्वांना सद्बुद्धी आणि बळ मिळो आणि खऱ्याची साथ मिळो, सगळ्यांना आम्ही द्यायला द्यायला पाहिजे. यातून एक आम्ही एक एक, एक सामाजिक एक एकोपा राहो हे सर्वांना आम्ही म्हणजे सांगू इच्छितो. सर्व भाविक भक्तांना हनुमान ज- जन्मोत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
आज अ, श्री हनुमान जयंतीनिमित्त आज आमच्या हनुमान मंदिरामध्ये सकाळी जन्मोत्सव झाल्यानंतर सकाळपासून नऊ ते दोन वाजेपर्यंत महाप्रसादाचं आयोजन केलेले आहे. आयोजन करते आमचे श्री अ, शिरसाट सर, गबाळे सावकार, साई अस्पत, अ, विठ्ठल पाटील डक यांच्या सर्वांच्या सहकार्याने, अ, धीरज मराठे असो आणि आमच्या सोसायटीचे सर्व सभासद यांच्या सहकार्याने महाप्रसादाचं आयोजन केलेले आहे आणि सर्व भाविक लोक महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. सर्व भाविकांना अ, हनुमान जयंतीच्या शुभेच्छा.
सर्वप्रथम सर्व भाविक भक्तांना हनुमान जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज सकाळी चार वाजल्यापासून आमच्याकडं अ, कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. सर्वात प्रथम हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्तानं सकाळी अ, अभिषेक करण्यात आला. अभिषेक केल्यानंतर सर्वांना मंत्रोच्चाराच्या याच्यामध्ये जयघोषामध्ये अभिषेक करून आरती महापूजा झालेली आहे. आरती करून सकाळी नऊ वाजता महा महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे आणि नऊ वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत आम्ही जवळपास दीड ते दोन हजार लोकांच्या भोजनाची व्यवस्था केलेली आहे आणि पूर्ण भोजन ठेवलेलं आहे आम्ही, पूर्णान्न आहे समजा. आणि ह्या पंचक्रोशीतील सगळ्या गल्लीतले लोक आमच्या इथं भक्तिभावाने येतात, पूजा करतात, दर्शन घेतात आणि महाप्रसादाचा लाभ घेतात.
किती वर्ष आहे तुमचं?
आता हे यावर्षी बारावं वर्ष आहे आमचं. माननीय विठ्ठल पाटील डग, गबाळे सावकार, धीरज मराठे, सुर्वे साहेब, मुन्ना पाटील कोंडेकर, दिलीप शिरसाट, मी स्वतः, मराठे साहेब, बाळकृष्ण मराठे, दुगावकर सर, त्याच्यानंतर साई आस्पत, सगळेच भाविक भक्त आमच्याकडं एका तन मन धनाने मिळून सगळेजण मिळून कार्यक्रम चांगलाच करतात, यशस्वी करतात आणि मेहनत घेतात.
वर्षभरात कोणते अ, विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी होतात?
वर्षभरामध्ये आमच्याकडं रामकथा होते दरवर्षी, त्यानंतर भागवत होते, त्यानंतर आमच्याकडं स्वाध्याय क्लासेस चालतात, त्याच्यानंतर विविध गणपती उत्सव आहे आणि योगासन योगाचे क्लासेस चालतात. वर्षभर आमच्याकडे कार्यक्रमाची रेलचेल असते आणि सर्व जण मिळून विजयनगरवासी सर्व मिळून एकत्रपणे आम्ही हा सगळे सगळे सण साजरे करतो.
जनतेला शुभेच्छा द्या.
आणि या निमित्तानं सर्व जनतेला आमच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद.